भगवान बाबांची आंतरिक तळमळ जागी झाली आणि गीतेबाबांजवळ गीतेबाबाला जाऊन म्हणायला लागले, बाबा मलाही वारीला यायचंय हो, लक्ष द्या. गीतेबाबांनी सांगितलं, बाळा तुझ्या गळ्यात माळ आहे का तुळशीची? बाबांनी सांगितलं, माझ्या गळ्यात, माझ्या घरात, माझ्या कोणाच्याच गळ्यामध्ये माळ नाही. हा समाज दऱ्याखोऱ्यात शिकारी करणारा, हरिण ससे मारणारा. दादा, माझी आजी मला, मी एकदा विचारलं होतं माझ्या लहानपणी, मला आठवते सातवीला होतो, माझ्या आजीला विचारलं, ताई, मी आजीला म्हणलं, हे मोडलेल्या खुडलेल्या तलवारी, हो, ह्या वाघुरी ह्या आपल्या घरात कशाला आहेत? ती आठवण आहे रे बाबा, आजी म्हणली होती मला, ती आठवण आहे तुझ्या आजोबाची. मी म्हणलं, आजोबाची? हा, ते दररोज रानावनात जाऊन हरिण रानडुकर ससे मारायचे, हे सगळे लोक रे बाबा. भगवान बाबा श्री संत मोतीराम महाराज जोपर्यंत आपल्या भागात आले नाहीत, आपल्या गावात आले नाहीत, तोपर्यंत ह्या गावात एकही माळकरी नव्हता रे, मला म्हणायचे. आता तू एक महाराज झालास, ह्या तलवारीन वाघुरी घेऊन ससेन हरिणन डुकरन मारायचे, रानातच झाडाला उलटे टांगायचे. आपण डोंगरात राहणारे माणसं तीन तीन दिवस तिकडच खात बसायचे. हे होते आपले लोक, हे होते आपले माणसं, कोणाच्या गळ्यात माळ नव्हती गावात. पण श्री संत मोतीराम महाराज आणि श्री संत भगवान बाबा जेव्हा या परिसरात आले, गावात आले, तेव्हा हात जोडून प्रत्येकाच्या दारात जाऊन लोकांना त्यांनी सांगितलं, मांस खाता हौस करी, जोडून वैरी ठेवी याला. अरे का वैरी जोडून ठेवता? भगवान बाबांनी सांगितलं की हे मांस खाणं, हत्या करणं, प्राण्याची प्राण्यांची हत्या करणं हे सुखाचं नाही बाबा, पुढे याचं उत्तर द्यावं लागेल तुला. मारिती झोडीती तोडीती निष्ठूर, यमाचे किंकर बहुसार. पुढे तुला फार त्रास सहन करावा लागेल. प्रत्येकाच्या दारोदार जाऊन या संत महात्म्याने ही क्रांती केली. ऐकताय? आणि मग तेव्हापासून आपल्या गावात हळूहळू माळकरी होत गेले आणि आज ऐंशी टक्के लोक माळकरी आहेत. हे कोणाचा उपकार असेल तर श्री संत भगवान बाबांसारख्या संतांचा उपकार आहे. दऱ्याखोऱ्यातल्या लोकांना गळ्यात माळी नव्हत्या, गावात मंदिरं नव्हती. मंदिरं उभं करून तिथे सप्ताह उभा करणे हे आयुष्यभर कार्य करत भगवान बाबा फिरले. दऱ्याखोऱ्यातल्या लोकांमध्ये माणुसकी निर्माण करणे हे काम करत भगवान बाबा फिरले. फार हलाखीचे दिवस भगवान बाबांनी पाहिले, फार त्रास सहन केला जीवनामध्ये. गीते बाबांना ते म्हणतायत, बाबा मला त्या पांडुरंगाकडे यायचंय, मला वारीला यायचंय, हे असं मला भजन करायचंय, मलाही भजन करू द्या, मला तुमच्या वारीमध्ये न्या. अरे पण तू लहान आहेस, क्रांती काय असते पोरांनो ऐका, ज्याला म्हणतात संत क्रांती. दहा वर्षाचं पोरग ते म्हणते, बाबा माझ्यावर उपकार करा, माझ्या गळ्यात तुळशीची माळ टाका. हो, ती माळ मी आयुष्यभर काढणार नाही बाबा. भगवान बाबांच्या गळ्यात गीते बाबांनी माळ टाकावी आणि गीते बाबांच्या दिंडीत गाई वासरे तशीच सोडावीत आणि तिथून तिकडच भगवान बाबांनी तितक्या लहान वयामध्ये पंढरीच्या वारीला जावं, त्या पांडुरंगाला पाहावं डोळे भरून. आहा हा हा, काय रूप आहे त्याचं. पांडुरंग परमात्म्याला पाहिलं, काय ते रूप आहे. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटावरी ठेवूनिया, तुळशीहार गळा कासे पितांबर, आवडे निरंतर हेची ध्यान. आणि ते रूप बाबांच्या मनात ठसलं. देखिला डोळा बैसला मनी, आणि मग तोची वदनी उच्चारी, मग पांडुरंग पांडुरंग पांडुरंग. जसं गोरोबा काकांनी चिखलात लेकरू तुडवावं, लेकराचा चिखल व्हावा, तरीही डोळे वरच होते आणि मान वरच होती. त्या आकाशात पाहत पाहत पांडुरंगाचंच गीत गावं, पांडुरंगाचेच अभंग गावेत. लेकराची माती झाली होती, चिखल आणि लेकरू ओळखू येत नव्हतं. नाचतायत, एका हातात चिपळ्या आहेत गोरोबा काकांच्या. तसं माझ्या श्रीसंत भगवान बाबांना वेड लागलं, गोरोबा काकांना वेड लागलं पांडुरंगाच्या भक्तीचं. वारी परत आली, ज्या रस्त्यानं वारी गेली होती त्याच वाटेनं परत आली. मग घाट सावरगावामध्ये बाबा आले, पण गावात गेले नाहीत, गावाच्या बाहेरच थांबले. माय दहा बारा वर्षाचं वय बाबांचं. आणि मग सगळे लोक गावातले आणि घरचे लोक परेशान. कौतिका माता दररोज रडायला लागली, न सांगताच असा कुठे निघून गेला आबा, गेला कुठे? सगळेजण शोधाशोध करतायत, पाहुण्यांकडे पाहतायत, शेजारच्या गावांमध्ये जाऊन पाहतायत, असा अचानक कुठे निघून गेला? वारी संपल्यानंतर आठ दहा दिवसांनी आबा परत आला, गावाच्या बाहेरच थांबला आणि कुणीतरी निरोप दिला, तुबाजी पाटील तुमचा आबा परत आलाय. कुठे आहे मग, घरी कसा आला नाही? तो शेतात बसलाय. सगळेच धावत पळत आबांकडे गेले, म्हणायला लागले, अरे न सांगता कुठे गेला होतास? आईची माया, आईचं प्रेम, आई आई असते, ती लंगड्याचा पाय असते, दुधावरची साय असते, गोठ्यातली गाय असते. भाऊ हंबरडा फुटला त्या आईचा. मध्यम.
हंबरून हंबरून वासराले चाटते जवा गाय, तवा मले तिच्या मधी दिसती माझी माये, दिसती माझी माये. हंबरून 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 वासराले चाटते जवा गाय, तवा मले तिच्या मधी दिसती माझी माये रे, दिसती माझी माय. कन्या काट्या वेचायाला माये जाई राणी, पायात नसे काही तिच्या फिरे अनवाणी. कन्या काट्या कन्या काट्यालाही तिच मोजत नसे पाय, तवा मले तिच्यामध्ये दिसती माझी माये रे. हंबरून हंबरून वासराले चाटते जवा गाय, तवा मले तिच्यामध्ये दिसती माझी माये, दिसती माझी माये रे, दिसती माझी माय. आईचं प्रेम आहे ते. हंबरडा फोडला आणि मिठीत घेतला, आपल्या स्वतःच्या हृदयाशी लावलं. आबा कुठे गेला होतास रे, आम्हाला न सांगता कसा गेलास, आणि इथं येऊन असा रानात काय बसलायस, रानावनात काय बसलायस, घरी का आला नाहीस? <laughs> बघा, पंढरीच्या वारीचा परिणाम भगवान बाबावर झाला. आणि त्या दहा अकरा वर्षाच्या मुलानं सांगितलं सगळ्या गावाच्या समोर, जोपर्यंत तुम्ही माळकरी होणार नाहीत घरचे सगळे, तोपर्यंत हा आबा इथंच बसून राहील, गावात आणि घरी येणार नाही, उंबऱ्याच्या आत पाऊल ठेवणार नाही जोपर्यंत तुम्ही माळ घालणार नाही. पवित्र तुळशीची माळ तुम्ही घाला स्वतःच्या बापाला, स्वतःच्या वडिलांना, स्वतःच्या चुलत्यांना, स्वतःच्या भावांना. छोटासा आबा म्हणतोय, तुळशीची माळ गळ्यात घातल्याशिवाय आणि घर वारकरी झाल्याशिवाय मी घरी परत येणार नाही.
महाराज आबाला घरी येण्यासाठी घरातल्या सगळ्या लोकांनी तुळशीच्या पवित्र माळी घातल्या. मी बी आणल्या सोबत. जर कोणाची इच्छा असेल, आज पर्वकाळ आहे, भगवान बाबांचा हा जन्मोत्सव आपण साजरा करतोय. कुणाच्या कुणाचं जर भाग्य उजळलं असेल तर तुळशीची पवित्र माळ. एक सांगू माता माऊल्यांनो, गळ्यात दहा किलो सोनं बांधा, सोन्याचे कितीही दागिने घाला, मेल्यानंतर एक ग्रॅम सुद्धा कोणी तुमच्या देहाबरोबर जाळीत नाही, घालू शकत नाही. पण एकच ही तुळशीची माळ आहे, आयुष्यभर सोबत राहते आणि तुम्ही गेल्यावर सुद्धा तुमच्या सोबतच येते. जगातलं दुसरं काही सोबत येत नाही, फक्त तुळशीची माळ देहाबरोबर सोबत येते. गळ्यात पवित्र तुळशीची माळ घाला, वारकरी व्हा, घरात लक्ष्मी नांदेल. बाबांनी अट टाकली आणि घरातल्या सगळ्या लोकांनी माळी घातल्या. मगच बाबा घरामध्ये गेले. अकरा वर्षाचे झाले, बारा वर्षाचे झाले आणि एके दिवशी गावामध्ये काही संन्यासी आले, साधू आले, <clears throat> भगवे वस्त्र धारण करून आलेले साधू घरी येऊन म्हणायला लागले, आपल्या घराण्याची, आपल्या या भागाची परंपरा जर कुठे असेल तर ती परंपरा आहे नारायणगड, श्री क्षेत्र नारायणगड. आणि तिथे माणिक बाबा आहेत. तुला जर गुरु करायचे असतील, तुला जर त्यांच्या हाताने पवित्र व्हायचं असेल तर त्यांच्या हातून माळ घातली पाहिजे. त्या संन्याशांनी सांगावं. मग भगवान बाबांनी म्हणावं लागलीच, बाबा आत्ताच्या आत्ता मला नारायणगडावर घेऊन चला. हट्ट धरला, हट्ट बापाकडे, मला बी संत व्हायचे, मलाही साधू व्हायचे आणि मला नारायणगडावर घेऊन चला. बा लेकराच्या हट्टापायी तुबाजी पाटील भगवान बाबाला नारायणगडावर घेऊन गेले. भाऊ तेवढं लहान मूल माणिक बाबांच्या पायावर मस्तक ठेवलं आणि म्हणायला लागलं, बाबा मलाही तुमच्यासारखं संत व्हायचे. बाबा म्हणाले, संत होणं इतकं सोपं आहे का बाबा? फार अवघड आहे. आता ते लेकरू म्हणाले, काय करावं लागेल मला संत होण्यासाठी, काय करावं लागेल? तेव्हा त्यांनी सांगितलं, तुला संत व्हायचं असेल तर या पन्नास फूट शिखरावरून उडी मारावी लागेल.
अहो इकडं माणिक बाबांचं दर्शन लोक घेतायत. माणिक बाबा बोलून गेले, तुला साधू व्हायचा असेल, तुला संत व्हायचा असेल तर त्या शिखरावरून उडी मारावी लागेल आणि जगलास वाचलास तर संत होशील. भगवान बाबा काहीच बोलले नाहीत. लोकांच्या गराड्यामध्ये माणिक बाबांचं लक्ष इकडे तिकडे गेलेलं पाहिलं. बापाजवळून भगवान बाबा उठले स्वतःच्या पित्याजवळून. आवाज कमी ठेव बाबा थोडा. स्वतःच्या पित्याजवळून उठले भगवान बाबा, मंदिराच्या पाठीमागे गेले, मंदिरांच्या भिंतीवरून शिखरावर चढले आणि वरून हाक मारली, बाबा मला संत व्हायचंय. पन्नास फूट उंचीचं शिखर आणि तिथून ते बारा वर्षाचं लेकरू म्हणतंय, माणिक बाबा तुम्ही म्हणालात ना या शिखरावरून उडी मारली की संत होईल मी, मी संत होणार आहे. आणि शिखरावरून खाली उडी मारली महाराज संत होण्यासाठी आणि ती परंपरा चालवण्यासाठी. भगवान बाबांनी तिथून उडी मारली आणि उडी मारल्याबरोबर धाडकन खाली पडले, पण उठून उभा राहिले. माणिक बाबांना आश्चर्य वाटलं, अरे बाप रे, अरे मी सहज म्हणायला लागलो, तू हे करू नयेस, हे काय केलंस तू लेकरा एवढ्यावरून, अरे काही झालं असतं तर. आणि तेव्हा माणिक बाबांनी आबाचं नाव बदलून भगवान ठेवलं. तू सामान्य नाहीस, तू साधारण नाहीस, तू देवाचा अवतार आहेस, तू देव आहेस. अरे पन्नास फुटावरून उडी घेऊन सुद्धा जर तुला थोडं सुद्धा खर्चटलं नाही, तू सामान्य नाहीस. दर्शन वगैरे झालं, तुबाजी पाटील परत निघाले, भगवान बाबांच्या हाताला धरलं, पण भगवान बाबा रडतायत, आबा रडतोय, बाबा मला आता घरी नेऊ नका, तुम्ही आता घरी जा. हे माणिक बाबा हेच माझे आता मायबाप आहेत, हेच माझं सर्वस्व आहे. तुम्ही संत मायबाप कृपावंत, कायमी पतित कीर्तिवाणू, तुम्हीच माझे माय, तुम्हीच माझे बाप आहात, मला इथेच राहू द्या, इथेच थांबू द्या. आणि मग भगवान बाबांचा प्रवास सुरू झाला नारायणगडावरचा. चाळीस वर्षाचा प्रवास, चाळीस वर्ष गड सांभाळला नारायणगड. माणिक बाबांची फार मोठी सेवा केली. काही दिवस सेवा केल्यानंतर त्यावेळेस एक फार मोठं वारकरी संप्रदायातलं क्रांतिकारी विचारांचं फार मोठं व्यक्तिमत्व स्वामी महाराज, प्रातस्मरणीय बंकट स्वामी महाराज. स्वामी महाराज एके दिवशी नारायणगडावर आले आणि आल्यानंतर त्यांनी या विलक्षण मुलाकडे पाहिलं, त्याला जवळ बोलावलं. काय नाव तुझं? आबा.
काय चाणाक्ष आहेस रे, तुला भजन करता येतं, तुला प्रवचन करता येतं, तुला कीर्तन करता येतं, गडावर राहतोस. ऐका. आणि त्यांनी सांगितलं, बाबा मी शिक्षण फार घेतलेलं नाही, मला भजन कीर्तन प्रवचन येत नाही, माझी फार इच्छा आहे भजन कीर्तन करावं, या दऱ्याखोऱ्यातल्या लोकांना जाग करावं. आणि मग माणिक बाबांना बंकट स्वामी महाराज म्हणाले की लेकरू फार हुशार आहे, चाणाक्ष आहे, सुंदर आहे, मी याला आळंदीला घेऊन जाऊ का? भगवान येणार का माझ्याबरोबर आळंदीला? आणि मग लेकरू आळंदीला जायला तयार झालं. बंकट स्वामी महाराजांचा हात धरला आणि हाताला धरून आळंदीला गेले बाबा. वारकरी शिक्षण संस्थेमध्ये चार वर्षाचा अभ्यासक्रम पूर्ण केला आणि एक सुंदर कीर्तनकार, गोड व्यक्तित्व, दिसायला तितकेच सुंदर, बांदेसूद, गोरा रंग, सहा फूट उंची, शास्त्रांचा अभ्यास करून बाबा परत आले. नंतर गावोगावी फिरायला लागले, गावागावात जाऊन कीर्तन करायला लागले. भाऊ, हे करत असताना तथाकथित प्रस्थापित झालेल्या समाजाला कुठल्या जातीचं, श्रीनाथ महाराज, अरे कुठल्या जातीतलं डोंगर दऱ्यात राहणारं पोरग आणि हे आम्हाला शिकवायला लागलं.